तर हाय, हॅलो, नमस्कार. तर आम्ही गणपती रंगवत आहोत आणि मी कलर केला आहे गणपतीला. आणि
नमस्कार, तर तुमचं माझ्या या jayaspocketrecipe व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आली आहे भूमीच्या स्कूलमध्ये. तर बाप्पा बनवायचा आहे. इथं प्रशिक्षण म्हणजे एक मॅडम आल्या होत्या, ते सांगत होत्या गणपती कसं बनवायचा. तर खरं तर त्या मॅडमचं म्हणणं होतं की आपण साधी जी काळी माती आहे किंवा भुरी माती, जे पण जे आपल्या गार्डनमध्ये किंवा कुंड्यांमध्ये असेल त्या मातीचा गणपती बनवायचा होता. पण आम्हाला वेळ भेटला नव्हता म्हणून आम्ही शाडू माती घेतली होती. तर काही हरकत नाही. तर फर्स्ट टाईम मी बनवण्याचा प्रयत्न केला का तर बघा, ज्ञानेशला सुद्धा बोलवलेलं होतं. ज्ञानेश खूप छोटा आहे, त्याला नाही जमत बनवायला, पण त्याला भूमीसोबत जायचं होतं. मग भूमी म्हटली होती, मम्मी मला जायचं आहे पण ज्ञानेश मला करू नाही देणार, म्हणून मग तू पण चल सोबत. तर बघा, भूमी हा तिचा गणपती बनवत होती आणि ज्ञानेश आणि मी वेगळा गणपती बनवत होती. तर ज्ञानेश त्याचा त्याचा बनवायला लागला आणि मी माझी माझी बनवायला लागली. तर असं आम्ही 3 गणपती बनवले. तर ज्ञानेशचा तर काही घरी नेता नाही आला, पण भूमीचा आणि मी माझा गणपती घेऊन आले. तर 7 ते 8 दिवस झाले गणपती बनवून आणि तो छान प्रकारे सुकलासुद्धा. आणि त्या मॅडमने जे सांगितलं त्याचप्रमाणे आम्ही बनवला, तर खूप छान बनला. त्याला टीच वगैरे असं काही नाही गेली आणि तुटलासुद्धा नाही. तर बघा, तुम्हाला जवळून दाखवते गणपती कसा झालेला आहे. आणि मी पहिल्यांदा गणपती बनवला, तर मी माझं बेस्ट देण्याचा ट्राय केलं. तर म्हटलं चला आपल्यालाही काहीतरी विरंगुळा, कारण घरातली कामं करून पण नेहमी नेहमी तेच तेच बोर होतं. मग चला म्हटलं मुलांसोबत आपलंही काहीतरी बनवणं होऊन जाईल. तर मग आम्ही करत होतो. आणि हे ॲक्रेलिक पेंट आहे, तर माझ्याकडे अजून एक ॲक्रेलिक पेंटचा डब्बासुद्धा आहे. तर मी याआधी शाडू माती नाही तर एक म्हणजे मिळते, ऑनलाईन मिळते टेराकोटा माती म्हणून, तर ती ऑनलाईन मागवायची आणि त्यापासून मी दागिने बनवायची आणि त्याचे खूप सुंदर दागिने होतात. तर मी तुम्हाला ते माझ्या या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल किंवा दाखवेल. माझ्याकडे अजूनही ते दागिने आहेत, तर त्याचेच एक कलर आहे. तर मी याआधी म्हणजे भूमी जेव्हा छोटी होती 2-2.5 वर्षाची, तेव्हा मी ते चालू केलं होतं बनवण्याचं. तर मी विकलेसुद्धा होते 4-5, पण मग त्यानंतर मी जॉब चालू केला, तर मग मी ते सगळं राहिलं. मग त्याचे कलर किंवा त्याचं सामान माझ्याकडे खूप सारं आहे, तर ते मला सोपं जातं. वेस्ट माझं काहीच नाही केलं. जे कलर आहे ते भूमीला यूज होता किंवा घरामध्ये जे बारीक सारीक जे सामान लागतं, मणी किंवा जे डायमंड मी आणले होते ते सगळं भूमीला कामा येतं डेकोरेशन करण्यासाठी किंवा शाळेत काहीतरी प्रोजेक्ट बनवायचा असतो त्यावेळेस.
तर हाय, हॅलो, नमस्कार. तर आम्ही गणपती रंगवत आहोत आणि मी कलर केला आहे गणपतीला आणि भूमी सुद्धा करते आहे. दाखव ग तुझा गणपती.
तर बघा, भूमीचा गणपती हा असा आहे आणि मी केलेला गणपती तुम्ही बघू शकता.
माझा येतो.
हा ज्ञानेशचा येतो गणपती आणि भूमी सुद्धा ट्राय कर. भूमी, हात कमी लाव बेटा, तुटून जाईन तो, नाही तर खाली पडला तर. पाण्याचं समोर ठेवू का? आमच्याकडे स्किन कलर नव्हता, तर मग भूमी मला बोलली की मम्मी ऑरेंज आणि येलो मिक्स कर, मग तो छान कलर होईल. तर मी बऱ्यापैकी करायचा ट्राय केलेला आहे, तुम्ही बघू शकता असा केलेला आहे. आणि भूमीचं सुद्धा चालू आहे इथं, तुम्ही बघू शकता. आता हे कलर पूर्ण केल्यानंतर तुम्हाला भेटते की आम्ही कलर कसा केला आहे, दाखवते. शाडू मातीचा गणपती बनवलेला आहे. तर दरवर्षीच म्हणतात की शाडू मातीचा गणपती बनवला पाहिजे, तर नेहमी ट्राय करतो शाडू मातीचा गणपती बनवायचा. पण यावर्षी भूमीच्या स्कूलमध्ये सांगत होते की शाडू माती पण वापरू नका, मग तुम्ही काळी माती किंवा गार्डनमधली माती वापरून करू शकता. पण असं आहे ना, आम्ही राहतो फ्लॅटमध्ये, त्याच्यामुळे कसं आहे माती मिळत नाही. थांब ना रे बाबू, हे नाही खुलत, ते खूप पॅक आहे, पप्पा आल्यावरती खोलू आपण.
हे मला स्कूलमध्ये न्यायचं.
हो बरं ठीक आहे, स्कूलमध्ये न्यायचा. हां ठीक आहे. तर गार्डनमधली किंवा बाहेरची माती आणून तुम्ही गाडून सगळं व्यवस्थित करून असं करायचं होतं. पण मग झालं काय, तेव्हा नेमका पाऊस चालू होता आणि कृष्ण जयंती होती, तर त्या सगळ्या गोंधळामध्ये आम्हाला माती तयार करायला वेळच नाही मिळाला. मग आम्ही शेवटी शाडू मातीच घेतली विकत आणि मग त्या मातीचा गणपती बनवला. तर मी हा फर्स्ट टाइम बनवला होता गणपती. मी आधी कधीच गणपती बनवून बघितला नाही किंवा केला नाही. फक्त गावाकडे आईकडे कसं चूल होती, तर चूल मांडायची, तर मी थोडीफार हेल्प करत होती चूल मांडायला. पण बाकी असं मातीचं काही बनवायचं तर मी कधी ट्राय नाही केलेलं आहे. पण मी फर्स्ट टाइम ट्राय केलं, तर दाखवते तुम्हाला आता आमचा गणपती कसा तयार होतो आणि किती छान त्याला कलर होतात. तर बघूया चला. फायनली आमचा गणपती झालेला आहे आणि तुम्हाला दाखवते मी गणपती कसा बनवलेला आहे. चला बघू शकता, मी हा गणपती असा कलर केलेला आहे, हा फेटा बनवलेला आहे आणि असा गणपती. भूमी तुझा गणपती दाखव. भूमी पण खूप छान प्रकारे ट्राय करते. कीप it up बेटा.